सोन्याचा भाव सध्या गगनाला भिडल्याचं पाहायला मिळत आहे. वाढलेल्या सोन्याच्या किमती या सर्वसामान्यांना न परवडणाऱ्या आहेत. अशात लग्न सराईचा काळ सुरू झालाय. या लग्न सराईमध्ये सोने खरेदी करताना सर्वसामान्यांना याचा फटका आवश्यक बसणार आहे. मात्र असं असलं तरी तुम्हाला माहिती आहे का, हे सोन्याचे भाव नेमकं कोण ठरवतं? सोनं एवढं महाग का झालंय? या आणि अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. सर्वात प्रथम जाणून घेऊयात सोन्याचा भाव कोण ठरवतं. सोनं खरेदी करताना सोन्याचा भाव विचारात घेतला जातो, पण हा भाव आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत ठरवला जातो. लंडन बुलियन मार्केट हे जगातील सर्वात आघाडीचे सोने ट्रेडिंग व्यासपीठ आहे. तिथेच सोन्याचा भाव किंवा किंमत निश्चित होते. जगभरातील बडे देश व उद्योजक या व्यवस्थेचा भाग आहे. इथे निश्चित होणारा दर जगभरातील देश पाळत असतात आणि त्यानुसार दर निश्चित करतात. आता आपण सोन्याचे दर वाढण्याची काही कारणं पाहूयात. सोन्याच्या दरात वाढ होण्यामागे असलेल्या प्रमुख कारणांमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर असलेली राजकीय परिस्थिती, आयात शुल्क आणि जगभरात विविध ठिकाणी असलेली युद्धजन्य स्थिती अशी बरीच कारणं आहेत. शिवाय अमेरिकेत अलीकडे झालेल्या सत्ता बदलानंतर काही धोरणांमध्ये बदल झालेत. कॅनडामध्ये बँक व्याजदर कमी झालेत, त्यामुळे जागतिक शेअर बाजारात घसरण आहे. तसेच लग्न सराईच्या हंगामामुळे खरेदी वाढली असल्याने सोन्याच्या भावात वाढ होताना दिसत आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.